Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जिल्हाधिकारी कार्यालयात सशस्त्र सेना ध्वज दिन निधी संकलनाचा शुभारंभ. शासनाने सोलापूर जिल्ह्यात सन दोन हजार बावीसमध्ये एक कोटी चौसष्ट लाख एक्केचाळीस हजाराचा सशस्त्र सेना दोस्ती निधी संकलनाचे उद्दिष्ट देण्यात आलेले होते. जिल्हा प्रशासनाने एकूण एक कोटी एक्क्याऐंशी लाखापेक्षा अधिक म्हणजे उद्दिष्टाच्या एकशे सतरा टक्के निधी संकलन केले आहे. तरी देशाच्या सीमाचे अहोरात्र संरक्षण करणाऱ्या सैनिक व त्यांच्या कुटुंबियासाठी यावर्षी दोनशे टक्के निधी संकलन करू, असे आवाहन अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे यांनी केले. जुने जिल्हाधिकारी कार्यालयातील बहुउद्देशीय सभागृहात आयोजित सशस्त्र सेना ध्वज दिन निधी दोन हजार तेवीस संकलनाचा शुभारंभ कार्यक्रमात अप्पर जिल्हाधिकारी ठोंबरे मार्गदर्शन करत होते. यावेळी जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी मिलिंद तुंगार, कमांडर अशोक कुमार, मेजर पाटील, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक नितीन धार्मिक, राज्य परिवहनचे कामगार अधिकारी चंद्रकांत घाटगे आणि अन्य अधिकारी तसेच विविध संस्था, शाळा, महाविद्यालयाचे विद्यार्थी, अडोतीस बटालियनचे एन सी सी कॅडेट, माजी सैनिक, वीरमाता, वीरपत्नी उपस्थित होते.